नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथी या इयत्तेमधील परिसर अभ्यास भाग 1 मधील पहिल्या स्वाध्यायाचे प्रश्न आणि उत्तरे घेणार आहेत. त्यामुळे तुम्ही देखील या व्हिडिओमध्ये जे काही प्रश्नांची उत्तरे दिले ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या, तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी याचा नक्कीच फायदा होईल. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ जरा डोके चालवा. त्यामधील पहिला, कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला 20 ते 22 दिवस लागतात, इतर पक्ष्याच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? तर याचे उत्तर आहे, प्रत्येक पक्ष्याचा अंडी उबवण्याचा काळ हा वेगवेगळा असतो. कोंबडीची पिल्ले 20 ते 22 दिवसातून अंड्यातून बाहेर पडत असली तरी प्रत्येक पक्ष्यांना तेवढेच कालावधी लागेल असे नाही. प्रत्येक पक्ष्यांचा कालावधी वेगवेगळा असतो. दुसरा प्रश्न आहे, गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ या चार अवस्थांपैकी ही कोणती अवस्था आहे? तर बघा, आपला प्रश्न आहे, आपण काही वेळेस गवतामध्ये भिरभिरणारे चतुर पाहत असतो, तर त्याची अवस्था विचारलेली आहे. तर ही प्रौढ अवस्था आहे, चतुर ही प्रौढ अवस्था आहे. आपल्याला फुलपाखराच्या चार अवस्था पाहायला मिळतात, अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ हे चार अवस्था असतात. त्यामधील चतुर भिरभिरणारा जो चतुर आहे तर त्याची ही प्रौढ अवस्था आहे. आपला पहिला प्रश्न होता की कोंबडीचे अंडे उबवण्यासाठी 20 ते 22 दिवस लागतात, इतरांची अंडे उबवण्यासाठी तेवढा कालावधी लागत नाही. तिसरा प्रश्न आहे, पालेभाज्या निवडायला घेतली की काही पानांना वेगवेगळ्या आकाराचे भोके पडलेले दिसतात, तर काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात, तर त्याचे कारण काय असेल? तर बघा, आपण कित्येक वेळा भाजीपाला बघतो तर त्यावरती भोके पडलेले दिसतात, तर ती पाने अळीने कुरतडलेली असतात किंवा खाल्लेली असतात. पालेभाज्यांच्या पानावर काही कीटक अंडी घालतात, त्या अंड्यातून अळ्या बाहेर पडतात आणि अळ्या बाहेर पडल्या की त्या अळ्या पानांना खाऊन टाकतात. त्यामुळे पालेभाज्यांच्या काही पानांना भोके पडलेले दिसतात, तर काही पाने अळ्यांनी कुरतडलेले दिसतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पावट्याच्या किंवा मटाराच्या शेंगा निवडायला घेतल्या कधीकधी त्यात हिरवे छोटे छोटे सजीव आढळतात. कीटकाच्या वाढीतील चार अवस्थांपैकी ती कोणती अवस्था आहे? तर कीटकाच्या वाढीतील ही अळी अवस्था आहे. पावटाच्या किंवा मटाराच्या शेंगावर आढळणारे हिरवे छोटे छोटे जीव म्हणजे अळ्या असतात.
तर ही आळी अवस्था म्हणजे सुरवंट अवस्था आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, थोडक्यात उत्तर लिहा. कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, कोंबडीच्या अंड्यात पिल्ल्यांची वाढ होत असते. अंड्यामध्ये पिल्ल्याची वाढ होण्यासाठी त्या अंड्यांना उबेची गरज असते, म्हणून अंड्यातील पिल्ल्यांची वाढ होण्यासाठी कोंबडीला अंडे उबवावे लागतात. अंड्यामधून आपले पिल्लू व्यवस्थितरित्या बाहेर यावे यासाठी कोंबडी अंड्याला ऊब देण्याचे काम करत असते. पिल्ल्यांची वाढ नीट होण्यासाठी अंड्याला उबेची गरज असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अंडी उबवण्याच्या काळामध्ये कोंबडी आक्रमक का होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, अंडी उबवण्याच्या काळामध्ये कोंबडी अंड्याचे संरक्षण करण्यासाठी आक्रमक होत असते. आपल्या अंड्याजवळ कोणी जाऊ नये असे तिला वाटत असते आणि या काळजीपोटी कोंबडी आक्रमक होत असते, कारण त्या अंड्यामध्ये तिचे पिल्लू वाढत असते आणि तिला त्या अंड्याची काळजी वाटते, म्हणून ती आपल्या अंड्याजवळ कोणाला जाऊ देत नाही आणि रक्षण करण्यासाठी आक्रमक बनते. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, फुलपाखराच्या वाढीच्या 4 अवस्था कोणकोणत्या आहेत? तर फुलपाखराच्या वाढीच्या 4 अवस्था असतात. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे. फुलपाखराच्या वाढीच्या 4 अवस्था पुढीलप्रमाणे आहेत. अंडे, अळी, कोश, प्रौढ ह्या फुलपाखराच्या वाढीच्या 4 अवस्था आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोश या अवस्थेत बिबळ्या कडवा या फुलपाखराच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे, कोशामध्ये बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. या अवस्थेमध्ये फुलपाखराला 6 लांब पाय व आकर्षक पंख येतात आणि या अवस्थेमध्ये तो काहीही खात नाही. असे प्रकारचे बदल हे फुलपाखराच्या शरीरात होतात कोश या अवस्थेमध्ये. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, ई चूक की बरोबर सांगा. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. तर हे विधान चुकीचे आहे. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येत नाही. त्यानंतरचा नेक्स्ट आहे, मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाहीत. तर याचे उत्तर बरोबर आहे, मुंग्यांची अंडी खूप छोटी असतात त्यामुळे ते आपल्याला दिसत नाहीत. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, अंड्यातून फुलपाखराचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. तर हे विधान चुकीचे आहे. त्यांना खूप भूक लागलेली असते जेव्हा अंड्यातून फुलपाखराचे सुरवंट बाहेर पडते तेव्हा.
त्यानंतरचा नेक्स्ट आहे गाळलेले शब्द भरा. फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर टिंबटिंब घालते. तर याचे उत्तर आहे अंडे. फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर अंडी घालते. आणि दुसरा आहे फुलपाखराच्या टिंबटिंबला सुरवंट म्हणतात. तर या प्रश्नाचे उत्तर आहे फुलपाखरांच्या अळीला सुरवंट असे म्हणतात. आपल्याला गाळलेले जागा देखील महत्त्वाचे आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता चौथीमधील परिसर अभ्यास भाग 1 मधील पहिला पाठाचे स्वाध्याय पाहिलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील शेअर करा, म्हणजे त्यांना देखील स्वाध्यायासाठी.